उल्वे येथील शगुन चौकात अंमली पदार्थ तस्करीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर आणि त्यांच्या नातेवाईकांनी हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे मानखुर्द पोलीस ठाण्याचे पथक एका गुन्ह्याच्या तपासासाठी उल्वे सेक्टर एकोणीस मधील शगुन चौकात पोहोचले होते यावेळी मुख्य आरोपी इस्माईल शेख आणि शाहिद खान यांनी अयाज आसिफ मेराज निजाम शोएब आणि मेहराज या साथीदारांसह सा, पोलीस पथकाला चारही बाजूंनी घेरले आरोपींच्या हातात हॉकीस्टिक आदी अवजारे असल्याची माहिती आहे आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमून तपास पथकाचा मार्ग अडवला व शिबिगाळ करत पोलिसांवर हमला केला या झटापटीत आर सी एफ ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण मांडरे यांच्यासह पोलीस मित्र अतुल जायस्वाल अहमद रजा कुरेशी आणि फिरोज सिद्दीकी हे जखमी झाले आहे इतकेच नव्हे तर हल्लेखोरांनी अहमद रजा कुरेशी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेतली तसेच एपीआय किरण मांडरे यांचा मौल्यवान मोबाईल फोनही लुटण्यात आला घटना घडून आणल्यानंतर आरोपींनी धमकी देत अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पलायन केले या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी तीन विशेष पथकांची स्थापना केली असून सध्या शोध मोहीम सुरू आहे या प्रकरणी प्रेरणा कट्टे सहाय्यक पोलीस आयुक्त नवी मुंबई गुन्हे शाखा यांनी ही माहिती दिली जो मुख्य आरोपी आहे इस्माईल त्याच्या नातेवाईकांनी हल्ला केल्याची घटना झालेली आहे त्यामध्ये आमचे ए टी आय आणि इतर तीन लोक जखमी झालेले आहेत या गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न करण्यात आले असून त्यांच्या मागा म्हणजे त्यांना पकडण्यासाठी तीन टीम्स रवानात केलेल्या आहेत आणि त्यामध्ये आम्हाला पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे लवकरच ते आरोपी आम्ही अटक तो जो मुख्य आरोपी आहे इस्माईल कुरेशी हा नवी मुंबई हद्दीतला राहणारा नव्हता त्या गुन्ह्यामध्ये ज्या त्याच्या नातेवाईकांनी प्रतिरोध केलेला आहे ते त्या तिथे राहणारे होते आणि तो त्यांच्याकडे राहायला आलेला आहे अशी इन्फॉर्मेशन गुप्त माहिती मुंबईच्या टीमला मिळाल्यानंतर ते त्या ठिकाणी आले होते त्यांनी आपल्या स्थानिक पोलिसांशी संपर्क त्यांनी स्थानिक पोलिसांशी संपर्क केला

सबको जीपीएस आणि आरटीआर स्कीमचा वापर करून विशेषतः पोलीस निर्देश किवाटी इन्फॉर्मन्स होनी आहे नवी मुंबईची ड्रग संदर्भातली जी, संदर जी कारवाई आहे त्याची दोन्ही टीमंनी आपल्याला सविस्तर माहिती त्यामध्ये देण्यात येईल आपल्या परिसरात अत्यंत चांगल्या पद्धतीने अंमली पदार्थ विरोधी कारवाई सुरू आहे कालच प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावरती आपण अमली पदार्थ विरोधी कक्ष स्थापन केलेला आहे ज्या पद्धतीने सायफाय युनिट प्रत्येक पोलीस स्टेशनला एक्सक्लुझिव्हली सायबर आणि फायनान्शियल रिलेटेड गुन्ह्यांचं काम करेल तसंच जसं मध्यवर्ती अँटीनार्कोटिक सेल आहे तसं प्रत्येक पोलीस स्टेशनला अंगली पदार्थ विरोधी काम करण्यासाठी आपण डेडिकेटेड एक ऑफिसर आणि तीन अंमलदार यांना ते काम दिलेलं आहे आणि तशा कक्षाची कालच आपण सिक्सरांच्या ऑर्डरनी स्थापना झालेली आहे तर भविष्यात सुद्धा म्हणजे आता तर कारवाई चांगलीच चालू आहे भविष्यात सुद्धा अजून उत्कृष्ट पद्धतीने काम त्यामध्ये होणं अपेक्षित आहे मॅडम तिथे लपण्यासाठी आला मुंबईचा जो ड्रग पेडलर आहे ते त्याचे नातेवाईक होते त्यांच्याकडे तिथे राहण्यासाठी तो मुलगा तिथला राहणार नाही मग याचा अर्थ की जरी तू नातेवाईकांकडे आला असला तरी तू त्याला एक राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देत आहे पण या या शंका उपस्थित होत की हे ड्रग्ज ट्रेडर आहे हे नवी मुंबईला चॉईस करत असं नाहीये नवी मुंबई हद्दीतून आपण जवळपास म्हणजे मोस्टली आफ्रिकन किंवा नायजेरियन जे कि नॅशनल्स आहेत जे ड्रग रिलेटेड धंद्यामध्ये इन्वॉल्वड आहेत त्यांना आपण जवळपास पंधराशे असे परकीय नागरिक आपण डिपोर्ट केलेले आहेत किंवा ब्लॅक लिस्ट केलेले आहेत मागील वर्षी जवळपास तो आकडा नऊशे काहीतरी साडेनऊशेच्या आसपास होता आणि प्रेसच्या डिटेल माहिती आपल्याला देण्यात येईल परंतु त्यांचे जे राहण्याचे ठिकाण आहेत आपण ते वारंवार चेक करतो रेड करतो आणि पासपोर्ट विजा संबंधी गाईडलाइनचं उल्लंघन होऊन जर त्या ठिकाणी जर कोण राहत असेल तर त्यांना सुद्धा आपण टेम्पररी डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवून त्यांची डिपोर्टेशनची कारवाई सुरू करतो तर त्याला मदत आता त्यासाठी स्पेसिफिकली आपण अंमली पदार्थ विरोधी कक्ष एन टी एफ अँटी नार्को एसी अँटी नार्कोटिक्स टास्क सेल प्रत्येक पोलीस स्टेशनला कार्यरत केलेला आहे त्यांचं मुख्यतः हेच काम आहे की परिसरामध्ये जे ज्या ठिकाणाहून अशा पद्धतीचे म्हणजे ड्रग्ज सेलिंग पॉईंट्स असतील लक्झरी बसेसचे स्टॉप पॉईंट्स असतील किंवा कॉलेज शाळा परिसरामधल्या टपऱ्या म्हणजे ज्या ठिकाणून पूर्वी असे गुन्हे घडलेले आहेत त्या ठिकाण चेक करणे रेकॉर्डवरचे गुन्हेगार चेक करणे त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करणे गोपनीय माहिती प्राप्त करणे छापा कारवाई करणे तर हे कारवाई त्यांच्या त्यांच्यामार्फत होणं अपेक्षित आहे आणि होईल भविष्यात